हा, आपल्याकडे दोनच बैलांची गाडी. का बरं दोन बैल? हा, बैल हे धर्माचं प्रतीक आहे. धर्म दोन प्रकारचे धर्म आहेत, एक परमधर्म आहे आणि एक सामान्य धर्म आहे. तुम्ही ऐकतात ना सर्वजण? हा, आता हे त्यांच्याच करता नाही, तुम्ही लागू करून घ्यायचं सगळ्यांनी. हा, असं समजायचं आपण ग्रस्तीच आहोत ना, आपण लागू करून घेतलं पाहिजे. दोन त्या ठिकाणी बैल, हा म्हणजे दोन प्रकारचे धर्म, परमधर्म आणि सामान्य धर्म. माणसाच्या जन्मात आला की परमधर्म एकच आहे, परमात्म्याचं दर्शन प्राप्त करून घेणं. जन्माला आल्याची सफलता विठ्ठलाच्या दर्शनात आहे. तुकोबाराय वर्णन करून सांगतात,
तुका म्हणे जन्माल्याचे सार्थक, तुका म्हणे जन्माल्याचे सार्थक,
तुका म्हणे जन्माल्याचे
सार्थक,
तुका म्हणे जन्माल्याचे
सार्थक, हो तुका म्हणे जन्माल्याचे सार्थक, तुका म्हणे जन्माल्याचे सार्थक,
तुका म्हणे जन्माल्याचे
सार्थक,
तुका म्हणे जन्माल्याचे
सार्थक. विठ्ठलाची एक देखलिया, विठ्ठलाची एक देखलिया, अवघीत पापे गेली दिगंतरा, अवघीत पापे गेली दिगंतरा, विठ्ठलाची एक
अनंताचे पापे
हे तुका म्हणे जन्माल्याचे सार्थक, विठ्ठलाची देखलिया, विठ्ठलाची एक देखलिया, विठ्ठलाची एक देखलिया.
तुका म्हणे जन्माल्याचे सार्थक, विठ्ठलाची एक देखलिया, विठ्ठलाची एक देखलिया, विठ्ठलाची एक देखलिया.
तुमच्या पुढं माघार आहे आपली, नाही आम्हाला जास्त नाचायचा छंद आहे, पण आज आपलं काय मंत्र बंद झाले सगळे. <laughs> वा, तुम्हाला पाहून मोठं समाधान वाटतं, हे सांगणार आहे पुढे मी. हा, लेकरा बाळाचं सांगितलं पाहिजे. संसार म्हणलं की लेकरा बाळ आलेच ना.
हा, एक होऊ द्यावं, दोन होऊ द्यावे, तीन होऊ द्यावे, कोणाला वाटलं चार होऊ द्यावे, काय हरकत नाही. काय हरकत आहे चार चार लेकर व्हायला? हा, होऊ द्यावेत लेकर, पण असे होऊ द्यावेत हा, जे अशा संस्काराचे असावेत. नाही तर कसे लेकर होण्यात काय अर्थ आहे? नाही तर तुम्हाला संतती प्राप्त होऊन संपत्ती प्राप्त होऊन दिला आशीर्वाद, झाले मोकळे. अरे कसली संतती नसावी, अशी असावी की निदान त्यांच्याकरता टाळी तरी लोक वाजवतात निदान. हा महत्वाचा विचार आहे. नाही तर आपले आमचे बरे आहेत, ज्याचे त्याचे ठीक आहेत.
रखुमाई
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. परमधर्म विठ्ठलाचं दर्शन प्राप्त करून घेणं परमधर्म. आणि सामान्य धर्म बैलाचं सांगत होतो, बैलजोडी. हा, एक बैल आहे परमधर्म आणि दुसरा बैल आहे सामान्य धर्म. हा सामान्य धर्म म्हणजे संसार. लग्न केल्यानंतर पत्नीचं सांगोपन करणं धर्म आहे. मुलं झाल्यानंतर त्यांना लहानचं मोठं करणं धर्म आहे. ज्यांच्या घरी जन्माला आलो त्या माता पित्याची सेवा करणं धर्म आहे. ज्या समाजात आपण वावरतो त्या समाजाला प्रेम देणं धर्म आहे. याला सामान्य धर्म म्हणा. दोन प्रकारचे धर्म आहेत. म्हणून त्या ठिकाणी हा संसाररूपी गाडा जर ओढायचा असेल तर तो धर्मानच ओढला पाहिजे. ज्याच्या संसाररूपी गाड्याला धर्मरूपी बैल आहेत त्याचा गाडा त्या ठिकाणी पहिल्या तीराला जाऊ शकतो. हा महत्वाचा विचार आहे. आपला संसार जर पहिल्या तीराला न्यायचा असेल तर आपल्या संसाररूपी गाड्याला धर्मरूपी बैल जोडा आणि मग हा संसार करा, तो संसारच परमार्थमय होऊन जाईल. हो निठाके संसारू मोक्षमय आघवा, सगळा संसार मोक्षमय होऊन जाईल हा जर परमार्थ त्याच्यात गच्च भरला तर. म्हणून त्या ठिकाणी Maharaj संसारामध्ये असावं, तो संसार त्या ठिकाणी काही त्रास देत नाही. हा, एक प्रश्न विचारू तुम्हाला, नाव पाण्यात असावी की पाणी नावेत असावं? तुम्ही ऐकतात का गारटले? नाही सांगा ना, नाव पाण्यात असावे की पाणी नावेत असावं? नाव पाण्यात असावे. जर पाणी नावेत असलं तर बुडून जाईल, सरळ गोष्ट आहे. अगदी बरोबर उत्तर दिलं. आता पुढचा प्रश्न विचारू का? हा, सवाल 10,000 के लिए बोलो. पुढचा प्रश्न आहे, हा, मला तुम्ही सांगा, आपण संसारात असावं की संसार आपल्यात असावा? आता झाला घोटाळा. नाही, सोपं आहे. आपण संसारात असावं की संसार आपल्यात असावा? अरे आपण संसारात असावं, संसार आपल्यात नसावा. आपल्या आतमध्ये जर काय असेल तर फक्त देव असावा. बाहेरून संसारात दिसायला काय हरकत नाही, बाहेरून संसारातले सगळे काम करायला काय हरकत नाही. मग मी व्यवहारी असे न वर्तत, हे जेवी जळात पद्मपत्र,
देवी जळात पद्मपत्र, देवी पद्मपत्र.
मग मी व्यवहारी असेन वर्तत जीवी जळात पद्मपत्र, जाणोनी नेनते करी माझे मन, तुझी प्रेम खून देऊन या. देवा, माझ्या अंतकरणात भक्तीचा उदय होऊ दे, तो भाव माझ्या अंतकरणात सदैव टिकून राहू दे आणि तो भाव असाच टिकून ठेव. मग काय करील? आले भागाते करीतो तुझे नाम उच्चारितो. माझ्या भाग्यानं आलेला प्रपंच मी करीत राहीन आणि अखंड तुझं नामचिंतन करीत राहीन. जो संसारामध्ये आल्यानंतर त्या ठिकाणी संसारातली सगळी कामं करतोय आणि ती कामं करता करता जर भगवंताचं नामचिंतन करतोय त्याचा संसार सुखाचा होतो.